तर शुभ सकाळ मित्रांनो. हे पहा, आपण 4 दिवस झाले, आज चौथा दिवस आहे. चौथा दिवस आहे तर आज बघू शकता तुम्ही, हे आपण उळे टाकलं होतं इथं. हे बघा, मागचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, जे उळे टाकलं होतं. हे बघा, चौथ्या दिवसाची सकाळ आहे फक्त आज आणि तुम्हाला कोंब दिसत असतील. हे बघा, म्हणजे थंड वातावरण राहून पण जर त्याची उगवण क्षमता अशी असेल, म्हणजे असे असेलचा अर्थ माझं म्हणणं असे, चांगली उगवण क्षमता आहे, कारण कॅमेऱ्यात नाही दिसू शकणार शक्यतो, परंतु आहे ना भरपूर आता असे कोंब दिसायला लागले आहेत, पांढरे कोंब दिसायला लागले आहेत. आणि हे बघा, एकाच ठिकाणी नाही, सगळ्या वाफ्यात असे. हे बघा, अजून आज नाही दिसणार पूर्ण, पण उद्यापासून आहे ना पूर्ण कोंब दिसतील. तर मित्रांनो, बघू शकता बेलासीड कंपनीचं उळ्याची क्वालिटी, अशा प्रकारची क्वालिटी. कारण उळ्याचं जे बी होतं ना ते अतिशय टणक आणि असं जबरदस्त होतं, खरोखर क्वालिटी मस्त होती त्याची. इतर जे उळे आणतो ना ते असं समजा जर असं वरती करून हवेत जर उडवलं तर ते असं जास्त करून बाहेर उडतं जास्त, म्हणजे ते निकामी उळे असतात. तसं हे करून बघितलं आम्ही ट्राय याची. हे जर वरून सोडलं, वारं जर राहिलं थोडंफार तरी असं उडत नाही. म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, बिगर कामाचं उळे त्यात अजिबात राहत नाही, बी अजिबात राहत नाही. आणि बघू शकता तुम्ही, आता बऱ्याच प्रमाणात दिसायला लागलं उळे. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुन्हा दाखवेल की किती उगले, कारण आता 24 तास जायचे आहेत अजून, त्याच्यामुळे 100% मी तुम्हाला सांगतो. हे बघ, हे बघ, त्याची प्रक्रिया चालू आहे आता. जसजसं आज ऊन पडेल, याला पाणी दिलेलं आहे काल, आज परत ऊन पडलं, जास्त कोंब उमलतील अजून आणि चांगल्या प्रकारे उगेल अशी माझी 100% गॅरंटी आहे. आणि मी म्हणत नाही की बेला सीडच चांगले आहे असं, इतर पण कंपन्या चांगल्या आहे, पण मी बेला सीडचा अनुभव घेतलेला आहे मागे, त्याच्यामुळे मला माहिती आहे. आणि बघू शकता, हे बघा, इथे तरी कमी आहेत कोंब. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, हे आपले लाल कांदे आहेत.
आणि हे पहा, हे पहा, अशा प्रकारे दिसतंय आजच. त्याच्यामुळे मला कुठली शंका नाही की उतरायला हे कमी करेल असं. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्ही बी घ्या, ज्याचा अनुभव असेल, जे गॅरंटेड असेल तेच घ्या. यावर्षी आपण दोन प्लॉट केलेले आहेत. एक राई कंपनीचं बियाणं आहे फुरसुंगी म्हणून आणि हे एक आपलं बेला सीड कंपनीचं तेजस आहे. तर दुकानदाराकडे गेलो आणि दुकानदाराच्या भरोश्यावर जर समजा आपण म्हटलो तुमच्या भरोश्यावर कोणतं पण उळे द्या, त्यांच्या भरोश्यावरती उळे घेऊ नका मित्रांनो. माझं सांगणं एकच आहे, आपल्याला ज्याचा अनुभव असेल ते घ्या. आपल्याला राईचा अजून अनुभव नाही, आपण यावर्षी टाकून बघितलेलं आहे तिकडच्या मळ्यामध्ये, पण बेला सीडचा अनुभव होता. त्याच्यामुळे मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो की बेला सीड हे घ्या असं. आणि हे बघा, ही एक जी आरी आहे का, ही घरगुती आहे. हे बघा, घरगुती आहे, अजून कुठलंच काही दिसत नाही इथं. हे बघा, हाच फरक आहे मित्रांनो. जी आपण कंपनी निवडतो ना, ती म्हणजे अनुभवातूनच निवडा, दुकानदाराच्या भरोश्यावरती राहू नका. आणि ठीक आहे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच की उळे कसं उतरलं आहे ते असं. आज चौथा दिवस आहे, मी उद्या दाखवणार आहे तुम्हाला. उद्या पाचवा दिवस राहील, त्याच्यात तुम्ही बघून घ्या की आपल्या उळ्याची क्वालिटी कशी आहे. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.